नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण ना माझ्या छोट्याशा किचनची टूर पाहूया. तर माझं किचन कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथं हे बघा, इथं हंडे ठेवलेले आहेत दोन, म्हणजे मला वापरायचं पाणी स्वयंपाकासाठी जे लागतं ते पाण्याचे दोन हंडे आहेत आणि एक हंडा बाहेर ठेवते मी कापड लावून, म्हणजे उन्हाळ्यात पाणी पिण्यासाठी. आणि ह्या रॅकमध्ये अशा प्रकारची भांडे आहेत, म्हणजे इथं छोटी भांडी ठेवते, परत इथं तांब्या ग्लास ठेवते, इथं पातेली ठेवते, तिथं कुकरचा डबा आहे आणि खाली कढया आणि आपले लाटणं ते ठेवते. परत इथं काचेच्या भरण्या छोट्या छोट्या, आणि परत इथं एक शेंगदाण्याचं कूट आणि एक साखरेचा डबा, इथं चहा पावडर, याच्यामध्ये चटणी, परत इथं वरच्या साईडला एकामध्ये थोड्याशा शेवया आहेत, एकात पापडी या दोन्ही ह्याच्यात, परत ह्याच्यात कुरडईचा भुगा आहे, म्हणजे कुरडईची भाजी करण्यासाठी. आणि ते एक मी भांडं घेतलेले म्हणजे आपल्याला चक्की काही असं करण्यासाठी. परत वरती माळ्यावरती काही नाही आहे, म्हणजे जे लागत नाही तेच सामान आहे. परत ज्या वाट्या ते आहेत ना, तर ते मी एका टीपमध्ये भरून ठेवले, म्हणजे ह्या मांडणीमध्ये बसत नाहीत. जे समजा एक्स्ट्राचे सात तांबे होते ना, त्यातले दो चा दोन तांबे वापराय काढलेत, बाकीचे तांबे ग्लास आणि वाट्या फुलपात्री मोठ्या टीपमध्ये भरून ठेवले, जी पाण्याची आपली टीप असते ती याच्यामध्ये. आणि इथं मिक्सर आहे आणि हा गॅस आहे इथं. आणि हे बघा इथं किचन, म्हणजे हे मी फक्त हे ह्याचं किचन आहे, म्हणजे जे तुम्ही ग्रेनाईटचं असतं ना ते नाही, तर हे दहा हजारात फक्त किचन बनलेलं आहे. म्हणजे हे साधा आपला कडापा असतो ना तो इथं टाकून घेतलेला आहे. आणि इथं खालच्या कप्प्यामध्ये म्हणजे काचेच्या भरण्यात असल्या मोठ्या एकामध्ये काळं तिखट आपल्याला वर्षभरासाठी जे काचेच्या भरण्यात ठेवण्यासारखं आहे ना, तर ते काचेच्या भरण्यात ठेवते. परत ह्याच्यामध्ये वापरायला तिखट मीठ, चिनी मातीच्या दोन भरण्या आणि लोणचं एका भरणीमध्ये. हे गेल्या वर्षीचं लोणचं आहे माझं, यावर्षी थोडंच घातले मी, त्या दिवशी तुम्हाला रेसिपी दाखवली होती. आणि जे मोठ्या आहे ह्याच्यामध्ये हे बघा असल्या माझ्याकडे तीन भरण्या आहेत, तर ह्याच्यामध्ये मी काळं तिखट लाल चटणी असं वर्षभरासाठी साठवून ठेवते. आणि हे माझा जुना किचन कट्टा म्हणजे कडापा बनवून घेतलेला होता. इथं खाली लोखंडी हे आणि वरती फक्त कडापा आणून त्याच्यावरती टाकलं आहे. तर डबे ठेवण्यासाठी माझ्याकडे काही नव्हतं आणि फ्रीज हे नाही आहे इथं, फ्रीज पण नाही आहे माझ्याकडे, त्यामुळं मी नाही हे केलं. परत हे बघा इथं पोळपाट आणि अशा प्रकारे इथं मोठी काटवट आहे माझ्याकडं, परत पाट पण आहे. आणि जे मोठे डबे आहेत ना, तर सामान जास्त करून थोडं थोडं जे लागतं ते वरती भरण्यामध्ये ठेवलं आहे. आणि ह्या डब्यामध्ये आता हे चार तीन सात आणि वरती एक आठ, असे आठ डबे आहेत आणि दोन पिठाचे, एक ज्वारीचा आणि एक गव्हाचा. आणि जे माझं जास्त सामान आहे ना सगळं बरंचसं, तर ह्या डब्यामध्येच मी ठेवते. म्हणजे आपण आणतो ना दुकानातून, तर ते बांधून मी तसंच ह्याच्यामध्ये ठेवते, कारण जास्त इथं ठेवण्यासाठी पण जागा नाही. आणि जे एक्स्ट्राचं आहे इथं हे जे लागणार आहे, जे ठेवण्यासारखे डाळ कुठं काय, तर ते ह्याच्यामध्ये ठेवते मी. आणि टोपलीमध्ये. हे तर खालच्या बाजूला एकामध्ये बटाटे ठेवते, एकामध्ये लसूण ठेवते, तर एकामध्ये कांदे ठेवते, अशा प्रकारे खाली ठेवते. तर हे माझं अशा प्रकारे म्हणजे छोटंसं आणि मोठा कुकर पण ठेवून दिलेला आहे, इडलीचं भांडं पण वरती ठेवून दिलेलं आहे आणि छोटा कुकर वापरण्यात येतो. आणि खालच्या बाजूला खलबत्ता हा लागतो, तर ते ठेवलं आहे. म्हणजे तर हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला, म्हणजे तुम्हाला माझं किचन पण कसं वाटलं ते सांगा. आणि तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर तुम्ही कमी खर्चात सुद्धा बनवू शकता. तर आपण नंतर अशाच नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, बाय बाय.